नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक फेब्रुवारी 21 रोजी नांदुरा हॉटेल सिटी प्राईज येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदुरा तालुका येथे संघटनात्मक आढावा बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲड नाझीर काझी साहेब, सिंदखेड राजा विधानसभा मतदार संघाचे आमदार माननीय मनोज दादा कायंदे, प्रदेश पदाधिकारी तुकाराम अंभोरे साहेब, जिल्हा कार्याध्यक्ष शंतनू दादा बोंद्रे, विधानसभा अध्यक्ष डॉ प्रदीपराव हेलगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदुरा तालुका अध्यक्ष दीपक सुधाकर साबे, मुकुंदराव मापरी, रामराव पाटील, मारोती पाटील, शिवाजीराव पाटील, विठ्ठल जुनारे, बळीराम सरोदे, बळीराम कोल्हे, अर्जुनराव पाटील, श्रीधर पाटील, भिवसान जवरे, वाकोडे सर, योगेश फरफट, सोपानराव चोपडे, अक्षय रवींद्र हेलगे, बंडूभाऊ अंबुस्कर, पुरुषोत्तम साबे, बळीराम गावंडे, रामेश्वर बोराळे, ज्ञानेश्वर बुले, गणेश साबे, पप्पू गाडेकर, अनवर भाई व त्यांचे सहकारी नी राष्ट्रवादी पार्टीमध्ये पक्षप्रवेश केले. तसेच तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष ॲड नाझीर काझी साहेब यांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढू व सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज दादा कायंदे यांनी सांगितले की जुन्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. नवीन प्रवेश झालेल्यांचे स्वागत केले व पक्ष जिल्हाभर मजबूत करून सर्वांना योग्य न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करू. यावेळी तालुका अध्यक्ष दीपक साबे यांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढणार आणि तालुक्यात घरोघरी घड्याळ पोहोचविणार.
आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद त्याला त्या ठिकाणी मिळत असतो. तर अशा पद्धतीने आपण लोकांच्या कामी त्या ठिकाणी पडलो पाहिजे, लोकांच्या सुखदुःखामध्ये आपण गेलो पाहिजे. उद्याला कोणाची मयत झाली, कोणाचे लग्न आहे, कोणाचं सुख दुःख आहे, प्रत्येक ठिकाणी राष्ट्रवादीचा चेहरा पदाधिकारी म्हणून की हे राष्ट्रवादीचे लोक आले होते, हे लग्नाला आले, हे अमुक अमुकची मौत झाली, अनेकाची मयत झाली आणि त्या ठिकाणी त्या मौतीच्या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते.
ही नोंद आपली त्या ठिकाणी झाली पाहिजे. समाजासाठी आपण स्वतःला झोकून दिलं पाहिजे. गोरगरिबांचे प्रश्न असतील त्याच्यासाठी झोकून द्यायला पाहिजे. काय मदत असेल, काय करायचं असेल तर पालकमंत्र्याच्या रूपानं या ठिकाणी तालुका न्याय पालकमंत्र्याच्या बैठका आपण घेऊ आणि तशा पद्धतीनं त्या कार्यक्रमाची आखणी निश्चितपणाने करू. आणि जिल्ह्यामध्ये लवकरच आमदार साहेब या ठिकाणी आहेत, अजित दादांचं, तटकरे साहेबांचं आणि प्रफुल्ल पटेल साहेबांचं एक मोठा कार्यक्रम जिल्हा पातळीवर त्या ठिकाणी आपण ते कुठं घ्यायचं ते आमदार साहेबांनी आम्ही सर्व ठरवू आणि त्या पद्धतीने आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि एक चांगल्या पद्धतीनं दादाचा या ठिकाणी उल्लेख झाला, शब्दाचा धनी. जुन्या काळामध्ये ही सर्व जुनी मंडळी आहे, अरे तो शब्दाचा फार धनी आहे असा उल्लेख व्हायचा. म्हणजे काही झालं तर शब्द बोलणार नाही, म्हणून एकच वादा अजित दादा.
पार्टीच्या आढावा बैठकीच्या या प्रसंगानिमित्त उपस्थित आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे उपाध्यक्ष टी.डी. आंबोरे पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे सरचिटणीस इरफान अली साहेब, या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अल्पसंख्याक विभागाचे प्रमुख नेतृत्वात चांगल्या पद्धतीचं काम करताना सकाळपासून दिसून आली. सकाळी आम्ही बुलढाण्यापासून आज जिल्हा दौऱ्याची सुरुवात, सरपंच असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भरपूर संख्या या ठिकाणी या संपूर्ण लोकप्रतिनिधीची यापूर्वी होती. नक्कीच या आगामी काळात ही लोकप्रतिनिधीची संख्या टिकून राहिली पाहिजे, यामध्ये वाढ आता चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, कारण आपले या जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपल्याला दादांनी दिले, कारण ही संघटना आपली वाढली पाहिजे.